स्टार्ट.
आज 15 ऑगस्ट, आपल्या देशाचा स्वतंत्रता दिन. या दिनी मी या खामगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्यता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी पाहिलं असेल की या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी खूप लोकांचं बलिदान झालेलं आहे. या सर्वांचं बलिदानाची आज आपण आठवण केली पाहिजे, आपल्या सैनिकांची आठवण केली पाहिजे आणि विशेष करून या देशासाठी जे झटले, जे लढले आणि आजपर्यंत देशाला सर्वोच्च ठिकाणी नेण्यासाठी जे जे लोक झिजले, अशा सर्वांच्या बलिदानाचं, सर्वांच्या मेहनतीचं आज आपण आठवण केली पाहिजे आणि या देशाप्रती आपलं काहीतरी कर्तव्य आहे ही भावना प्रत्येकानं मनात ठेवून या देशाला सर्वोच्च ठिकाणी नेण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि सोबतच आजच्या दिनी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो संदेश दिला आहे, त्याप्रमाणे आपल्या देशाचा आन बान शान, आपला अभिमान, आपलं गर्व, आपला तिरंगा ध्वज हा प्रत्येकाने आपल्या घरी फडकावा. हर घर तिरंगा हाच संदेश आज आपण सगळ्यांनी दिला पाहिजे आणि प्रत्येकाने या देशाप्रती आपलं कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.